नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. दिनांक 14 एप्रिल 2025 भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस जयंती कुडावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या छोट्याशा गावात उत्साहात साजरा करण्यात आला. सूत्रसंचालन जिल्हा परिषद शाळा कुडावदचे पाटोळे गुरुजी यांनी केले, तर प्रबोधन विष्णू जोंधळे सर, संजय निकुम सर यांनी केले. उपस्थित मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते गौतम महिरे व त्यांचे सहकारी, म्हसावद कुडावद लोकनियुक्त सरपंच दीपक ठाकरे, उपसरपंच चुनीलाल पाटील व सदस्य, उत्सव समिती आयोजक माननीय सूरज निकुम, शरद चव्हाण व त्यांचे सहकारी अर्जुन शेमले, दिनेश कोतवाल, शंकर ठाकरे, धनराज ठाकरे, संदीप ठाकरे, आप्पा ठाकरे, हंसराज ठाकरे, मोग्या पवार, आत्माराम निकुम, संतोष निकुम, अशोक ठाकरे आणि माजी सरपंच विलास कोतवाल, विजय चव्हाण व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. तसेच म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. जयंती अतिशय उत्साहात पार पडली. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान.